फ्रीजचं पाणी पित नसल्याकारणाने आमचा हा देसी फ्रीज बनवायचं काम चालू होतं. आणि माहेरी येताना आईनं आधीच बजावलं होतं की साड्या घेऊन येऊ नको, आल्यानंतर माझ्या साड्या नेस. त्यामुळे ती इथं बॅग उघडून बसली होती आणि कोणती साडी नेसायची सांग असं तिचं चाललं होतं. भाच्याचा बड्डे होता तर त्याला जाऊन गावातनं एक ड्रेस घेऊन आलो आणि मी उशीरभर घरात नव्हते, त्यामुळे आल्यानंतर शरूला काही खूपच जास्त आनंद झाला होता. संध्याकाळच्या जेवणाची इकडं तयारी चालू होती आणि त्यानंतर आम्ही करत होतो ते म्हणजे बाहेर डेकोरेशनची तयारी. घरीच सगळं डेकोरेशन केलं होतं पण खूप सुंदर झालं होतं. बड्डेला सुरुवात झाली. एकीकडे बड्डेचं सेलिब्रेशन आणि इकडे शरूचं काही वेगळीच मस्ती. त्याला बिस्किट पुडा पाहून आता मला बिस्किट पाहिजे म्हणून आजी पुढे जाऊन बसला. त्यानंतर आमची आजी म्हणजे मुलांची पणजी आजी हिने बाळांना ओळंग घेतलं आणि बड्डे सेलिब्रेशनला सुरुवात झाली. छान असा बाळाने केक कट केला. त्यानंतर मम्मी पप्पांनी त्याला केक भरवला आणि सगळ्यांना मी आधी जे नाश्ता केला होता तो सगळ्यांना आलाय का व्यवस्थित ते चेक केलं आणि संध्याकाळी सगळ्यांनी मिळून आम्ही पावभाजीचा बेत केला होता. तर सगळी फॅमिली मिळून मस्त असं जेवण केलं. तर चला, असा होता आमचा बड्डे. बाय.